हल अहो बसले माय बाप तुम्ही, हात जोडून मी करतो विनंती. देव पावा मनी अंतरे, माणसाच्या अंतरे. थांब थांब देवा जरा, थांब थांब देवा जरा, चुकतो आम्ही कुठे तरी, चुकतो आम्ही कुठे तरी. तूच सांग सतवरी, आहेत का हे माणसं बरे? तोही तात स्वार्था परी, उडतात जीवावरी. उच्च नीच लहान थोर, उच्च नीच लहान थोर, सर्व समान देवा मोर. करू नका गर्व फार, आठवा मारुती देवाचे विचार. करू नका गर्व फार, आठवा बाळू मामाचे विचार. संत बाळू मामाचा, मारुती रायाचा वरदास शिरावर. आणि वेळ नको लावू डेंब्या, थाप मारी ढोलावर. रान मांडल बिव मांडल, रान मांडल बिव. सुंबरान मांडल बिव मांडल, सुंबरान बघा मांडल. सुंबरान मांडल बिव मांडल, सुंबरान बघा मांडल.
सुंबरान कुणाला बिवा कुणाला, सुमयारान बघा कुणाला. आणि माझ्या भूमीला बिवा भूमीला, इरडी एवढ्या बघा गावाला. आली जागा मनाला बिवा मनाला, करड्या माझ्या बघा लाडीला. करड्या माझ्या लाडीला बिवा लाडीला, दोन्ही हात जोडले बिवा. देवी चरण वंदून बिवा वंदून, आड्या मारी बघा कुणाला. अरे माकबाई झाली माझी दैना दैना ग, आणि तुझ्या विना जीव माझा रायना. आणि एकदा तुला डोळ्या भरून पाहिल्या विना ग, कशा खाली घास माझ्या जाईना. उभा राहिल्या जाग्याला बिवा जाग्याला, अड्या मारी कुणाला बिवा. हे लाडक्या तिच्या भावाला बिवा भावाला, काशीलिंग देवाला बिवा. अरे काशी या लिंग देवाला, नवल्या माझ्या या बघारीला. आणि दोन्ही हात जोडल्या, उभा राहिल्या बघा जाग्याला. उभा राहिल्या जाग्याला, आल्या मारो या बघा कुणाला. आणि संत या बाळू मामाला, मेंढ्या राख्या या बघा देवाला. बाळ माझ्या या मामाला, मेंढ्या राख्या व देवाला. अरे व जागा या कोल्हापूर या जिल्ह्याला. अरे कोल्हापूर या जिल्ह्याला छत्रपती वकिल्याला मोद्याळ त्या वती त्याला या जमापूर या गावाला. ए मातया जेव प्याला न मातया जेव प्याला. ए आली जागा म्हणाला न मेंढ्या राख्या देवाला. मेंढ्या राख्या, मेंढ्या राख्या देवाला व. संत बाळू, संत बाळू मामाला व. बाळू, बाळू या मामाला व. दोन्ही हात, हात या जोडला व. येन माझ्या कुळस्वामीला मुरची रे देवाला न करची रे देवाला दोन्ही हात जोडला. आणि करसुंडीच्या नाथाला भाग्या माझ्या देवाला गुलालाच्या धन्याला दोन्ही हात जोडला. आणि त्याच्या वरल्या बाजूला पंढर या पोराला सवळ्या पांडुरंगाला रुक्मिणा मातेला. हे आणि देवा चरण वंदून हया मारी कोणाला, हे हया मारी कोणाला, जेजुरी या गडाला, जेजुरी बघा आता गडाला व, देव व माझा बघा मल्हारी व. देव व माझा बघा मल्हारी व, मळसाव त्याची बघा चोरी. खंडेवराया माया देवाला गा, दोन्ही हात आम्ही जोडल. शिंगणापूरच्या शिंगणापूरच्या डोंगराला व, भोळा देव, भोळा देव शंकर व. भोळा देव, भोळा देव शंकर व, पार्वत्या, पार्वत्या देवीला व. हे देवा चरण वंदून उभा राहिल्या जाग्याला. हे कुडनूर गावाला न पाडव्याच्या सणाला. हे कुडनूर गावाला न पाडव्याच्या सणाला. हे मारती माझ्या रायाची गा, मारती माझ्या रायाची, मारती बघा रायाची गा, मारती माझ्या रायाच्या. अरे यात्रा बघाव, बघाया बरगुना. अरे गावच्या बघाव, बघाया लोकांना बाबा. नेम हित चालवला गा, नेम हित चालवला. चालल्या नेमाला गा, चालल्या नेमाला. चालल्या नेमाला गा, चालल्या नेमाला. ढोल लागलाय वाजायला गा, बाळ लागली खेळायला. ढोल लागला वाजायला गा, बाळ लागली खेळायला. वरच्याच्या नेमाला मी आलो भव्य गायला. आलो भव्या या गायला, धन सेवाया करायला. आलो भव्या गायला, देवा गुणे गायला. आणि गुरु माझ्या माऊलीला बघा, गुरु माझ्या माऊलीला. कुडनूर या बघा काय बघावता, कुडनूर बघा काय बघावता. कुडनूर बघा काय बघावता. आनंदा शाहीर जगामध्ये शाहीर. आणि गुरुचे चरण वंदून बघा, गुरुचरण वंदून बसलेल्या या बघा काय बसवेला, सर्व्याला नव बघा काय तोराला. अरे दोन्ही हात व बघा काय जोडले, जाते माझ्या व बघा काय व मार्गाला. ते माझ्या मार्गाला कथा धरतोय गायाला. ते माझ्या मार्गाला कथा धरतोय गायाला. ए पहिल्याच ते योगाला ना, पहिल्याच ते योगाला देव भोळ्याला झाला. कथा धरले बघा गायाला, कथा धरले बघा गायाला, कथा झुल्या जाग्याला या जाग्याला व. हे कथा झुल्या जाग्याला या जाग्याला व. कथा झुल्या जाग्याला या जाग्याला व. कथा झुल्या जाग्याला या जाग्याला व. वायली बाबा का कोळी व, वाल्मिका माझा कोळी व. हे माणसावाला मारायला जाता भर या बघा वाटेला. हे कळत कळल कोणाला, कळत कळल कोणाला, एवढ्या बघा या वेळात, एवढ्या बघा वेळात. एवढ्या बघा या वेळात, एवढ्या बघा या वेळात, नारदाची बघा स्वारी व, नारदाची या स्वारी व. ओ ना, वर्षाच्या नियमाप्रमाणे कुडनूर गावाला मारुतीची यात्रा भरवल्या.
होय.
आणि वर्षाच्या नियमाला आपण पण येत असतोया.
कार्यक्रमाला.
होय का नाही?
होय.
आणि गावच्या लोकांनी यात्रा भरवल्या, मारुतीचा आशीर्वाद घेतला या.
होय.
होय का नाही?
हा.
नियमाप्रमाणे 5 मिनिटं बारी आपली म्हणायची.
देवा सेवा करायची.
देवाची सेवा करायची.
हा.
तर पहिल्या सती योगाला प्रकार काय घडला ना मात्र त्याच वेळेला.
एवढ्या वेळेत मात्र बसलेला सभेला गाव धावायचा बिरहन मात्र त्याच जाग्याला.
असणारा वाल्मिक कोळी जाता वाटाला असणारी लागला होता माव्यमान माणसं मारायला.
आहा.
आणि असणाऱ्या जुंधळ्यावर होता खडा त्याच वेळेला. असणारा जुंधळ्या एवढा खडा घ्यायचा, एक माणूस मारायचा, त्याच्या अंगावरलं सर्व काय असेल ती लुबाडायचा, आपल्या पोटाचा निर्वाह चालायचा आणि जुंधळे एवढा खडा घ्यायचा आणि तो नेऊन रांजणात टाकत होता.
आहा. बरोबर आहे. आहा. असा नियम होता त्याचा.
होय का नाही?
होय.
जसा नीतीचा नियम चालू झाला होता मात्र त्याच वेळेला.
एवढ्या वेळेत मात्र लागला होता प्रकार कोणचा घडाय त्याच जाग्याला.
सुंदर अति सुंदर तुन लावण्याची लावण्यवती, आज आले मी तुमच्या भेटीला, आज आले मी तुमच्या भेटीला. अरे मुंबईला नाही मी, पुण्याला नाही मी, राहते सातारला. मुंबईला नाही मी, पुण्याला नाही मी, राहते सातारला. मुंबईला नाही मी, पुण्याला नाही मी, राहते सातारला. अरे मुंबईला नाही मी, पुण्याला नाही मी, राहते सातारला. अण्णा, शिवान्ना म्हणजे आपला कुनूर गावचा डॉन आहे.
होय.
ओवी क्षेत्रातला.
जुना गडी हो.
मग काय म्हणले?
काय म्हणले?
अण्णा काय म्हणते?
काय म्हणते आता?
अशी वळवळ करायची नाही, तुमची दादागिरी चालायची नाही, अशी वळवळ करायची नाही, तुमची दादागिरी चालायची नाही. अरे ववीचा बादशाह अंधा शाहीर हाय, ववीचा बादशाह अंधा शाहीर हाय. ववीचा जादूगार अंधा शाहीर हाय, हे ववीचा जादूगार गुरु माऊली हा. हे वळवळ करायची नाही, तुमची दादागिरी चालायची नाही, अशी वळवळ करायची नाही, तुमची दादागिरी चालायची नाही. या ओवीचा गुरु माऊली अंधा शाहीर हाय, गुरुचा माऊली हे अंधा शाहीर हाय. जातील माझ्या वाटेला सोडले आल्या या बघा गेलाय. हे वाल्मिक बघा कोळीवर लागेला बघा मारायला. हे असं कसं रे चालायचं रे भावड्या रुसून बसल्यावर, असं कसं रे चालायचं रे भावड्या रुसून बसल्यावर. अरे घरट सोडून उडाली मैना, घरट सोडून उडाली मैना, असं मोडून गेलं या घर. माझी आठवण येईल का हर मी तुझ्या मनात नसल्यावर, माझी आठवण येईल का हर मी तुझ्या मनात नसल्यावर. आवड्या अण्णा आमच्या आपल्या भाऊजीला खंडे रायाची आवड आहे, वाघ्या मुरळीची आवड आहे, म्हणून काय म्हणले?
होय, बरोबर आहे. काय म्हणले?
अरे माणसा म्हणते बाळवा मी तुमचं ऐकून घेणार नाही, माणसा म्हणते देवा मी तुमचं ऐकून घेणार नाही. धनगराच्या बानुबाईला बाईला नांदू मी देणार नाही. हे धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांदू मी देणार नाही. आज माझ्या वाटेला बिवा वाटेला थोडे आल्या जाग्याला बिवा, हे लावल्या आल्या कतेला बिवा कतेला नारदाची स्वारी बघावा.
आणि जाता भार वाटेला विवा वाटेला, जाता भार वाटेला विवा, जाता भार वाटेला विवा वाटेला, चालली बघा आता निघून. आणि एवढ्या बेगा वेळात बिवा वेळात, एवढ्या बेगा वेळात बिवा, हे आडवा कोण आला या बिवा आला या, आडवा कोण आला या बिवा. ओ ना, तर काय घालतंय त्याच्या वेळेला?
एवढ्या वेळेत मात्र वाल्मिक ऋषी लागला होता काय कराय त्याच जाग्याला.
एक माणूस मारायचा, त्याच्याजवळ सगळं लुबाडून घ्यायचं आणि जुंधळ्या एवढा खडा, होय का नाही?
हा नेऊन रानात टाकत होता. आहा
असा नीतीचा नियम चालला होता त्या वेळेला. एवढं कळत कळलं कुणाला मात्र त्या वेळेला
एवढ्या वेळेत मात्र कळलं होतं कुणाला नाडवं लागला होता दिसाय त्याच जाग्याला.
कळत कळलं त्या नारद स्वामीला आणि वाटचाल लागलं होतं करायला.
हा
काय तर केलं पाहिजे, पण पाप लागले होयाला, पाप एवढं नष्ट केलं पाहिजे नाही का?
बरोबर आहे की? होय.
विचार केला मना ध्यानाला मात्र त्या वेळेला.
एवढ्या वेळेत लागला होता काय बोलाय त्याच जाग्याला.
जशी वाटचाल लागली होती करायला आणि आज नवीन मेल मनाला असणारा आडवं असणारा या नारद स्वामीला मात्र त्या वेळेला जाता बरं वाटलं असणार वाल्मिकी ऋषी त्या वेळेला.
शिवा पुजारी पांडेगाव, शिवा पुजारी पांडेगाव तयार राहायचं.
आणि काय लागला होता कराय त्याच जाग्याला.
जसा आडवा आला होता आणि लागला होता बोलायला, ह्यो आला नाही असणारे या ऋषी मंडळाला मात्र लागला होता मारायला. एवढ्याच वेळात तो लागला बोलायला, बाबा रे करतोय कशासाठी, होय का नाही?
होय, विचारलं पाहिजे की. हा कशासाठी करतोय
एवढं सगळं करायला लागलाय, माणूस मारतोय, सगळं लुबाडून घेतोय,
आणि रानात खडा नेऊन टाकतोय.
हे कशासाठी करतोय?
होय होय,
हा हे म्हणला माझं पोट चालवतोय, पोटासाठी चाललंय.
पोटासाठी. हा
जसं कोडे पडलं होतं जीवाला आणि लागला होता बोलाय मात्र त्या हाते वेळेला.
आणि वाल्मिक ऋषी हे लागला होता काय सांगाय मात्र त्याच जाग्याला.
ए वेळात बघा वेळात उभं राहिल्या जाग्याला राम राम वसरव्याला, राम राम वसरव्याला, राम राम व करुणा बसल्या या सभेला.
दोन्ही हात या जोडला, मारुती माझ्या वरायाला, मारुती माझ्या वरायाला, आम्ही दोन्ही हात जोडला. केल्या आली बघा सेवा, देवचरणी अर्पण व. केल्या आली बघा सेवा, देवचरणी अर्पण व. बघा अर्पण करून, बघा अर्पण करून, भल्या माझ्या रे निंबाड्या, मार थापया झाडून. माळचा भानू लागल्या तर भांडू, कसा देवानं शोधला उपाय. अरे माळचा भानू लागल्या तर भांडू, कसा देवानं शोधला उपाय. वर गडावर माळचा हाय हाय हाय, खाली गडावर भानोबाय. भले माझ्या रे निंबाड्या, मार थापया झाडून.
बसायला लागले.